ओम नमो आदे सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते. तर सर्वांना माहिती आहे की आज आहे शुक्रवार आणि आज आहे पाचवा माळ आणि पाचवा रंग आणि पाचवा दिवस नवरात्राचा. तर आज शुक्रवार आहे, आज आहे ललिता पंचमी आणि संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधासुद्धा नष्ट होईल. घराच्या मुलांची, पतीची खूप प्रगतीसुद्धा होईल. तर सर्वांना शारदीय नवरात्राच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर सर्वांना माहिती आहे की शारदीय नवरात्राला सुरुवात झालेली आहे आणि शारदीय नवरात्राचा पाचवा दिवस आहे की जो आहे ललिता पंचमी. तर त्याचबरोबर आपल्याला एक असा प्रभावी उपाय करायचा आहे की जो प्रभावी उपाय आपल्या मुलांच्या भवितव्यावर आणि आपल्या पतीच्यासुद्धा भवितव्यावर अवलंबून राहील. तर तुम्हालासुद्धा हा उपाय करायचा आहे. तर त्याचबरोबर आज आहे पाचवा दिवस, म्हणजेच हिरवा रंग असून देवी स्कंदमातेची पूजा केली जाते. त्याचबरोबर भगवान कार्तिकेयची आई आहे. देवी स्कंदमाता सिंहासनावर विराजमान असून त्यांच्या मांडीवर भगवान स्कंदमाता कार्तिकेय बसलेले असतात. स्कंदमाता हे मातृत्व आणि करुण्याचे प्रतीक आहे. त्यांची पूजा केल्याने भक्तजन बुद्धी, ज्ञान आणि निर्मळ घेण्यासाठी स्पष्टता मिळवतात. हिरवा रंग सुबकता, सुपीकता आणि वाढ दर्शवत असं सुद्धा मानले जातं. तर त्याचबरोबर आपण जर देवीची पूर्णपणे भावभक्तीने, श्रद्धाने पूजा जर केली तर आपली आई आपल्यावर प्रसन्न व्हायला टाईम लागत नाही. तर त्याचबरोबर आजचा रंग खूप विशेष आहे. आजचा रंग आहे हिरवा आणि आज शुक्रवारसुद्धा आहे. तर आपल्याला एक असा प्रभावी उपाय करायचा आहे की आपल्या मुलांची आणि आपल्या पतीची खूप सारी प्रगती होईल. तर आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. तुम्ही उपवास धरलेला असो किंवा नसो तरी पण तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे, जेणेकरून तुमच्या या उपायाने तुमच्या मुलांचं आणि तुमच्या पतीचं भवितव्य उजळणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर सर्वांना परत एकदा नमस्कार. तर त्याचबरोबर आजचा दिवस अत्यंत खास आहे, कारण आज आहे ललिता पंचमी आणि या पवित्र दिवशी विशेषतः आज शुक्रवार संध्याकाळी एक साधा पण अत्यंत प्रभावी उपाय केल्यास आपल्याला आणि आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य संपुष्टात येऊ शकतं. घरात सुख समृद्धी, मुलांच्या शिक्षणात प्रगती, पतीच्या व्यवसायात किंवा नोकरीत प्रगती हे सर्व या उपायामुळे सहज सहज शक्य होतं. तर त्याचबरोबर ललिता पंचमी हा दिवस देवी ललिता मातेला समर्पित मानला जातो. या दिवशी आईचं पूजन केल्याने साधकाला अष्टलक्ष्मीचे आशीर्वाद मिळतात. पौराणिक कथेनुसार देवी ललिता ही त्रिपुर सुंदरी स्वरूपातील शक्ती आहे. तिच्या पूजनाने केवळ आर्थिकच नव्हे तर मानसिक, आध्यात्मिक प्रगतीही होते. तर आजचा दिवस इतका खास आहे की आपल्याला घरी ठेवलेली एक नकारात्मक ऊर्जा, दारिद्र्याची सावली सर्व नाहीसे होते. तर त्यामुळे तुम्हाला हा उपाय नक्की आवर्जून करायचा आहे. तर आजचा शुक्रवार हा महालक्ष्मीचा दिवस आहे.
आणि त्याचबरोबर आणि पंचमी इथे तिथी ललिता मातेला समर्पित आहे. जेव्हा हे दोन योग एकत्र येतात तेव्हा केलेला उपाय दुप्पट परिणामकारक होतो. असे म्हणले जाते की अशा दिवशी केलेला उपाय थेट आपल्या पूर्वजांपर्यंत पोहोचतो. सात पिढींचं दारिद्र्यसुद्धा संपतं हे असं सुद्धा मानतात. तर त्याचबरोबर हा उपाय कुणी करायचा, कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा आणि किती वेळा करायचा, तर हे संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्याचबरोबर आपले लेकरं उच्च शिक्षण घेत आहे, आपल्या लेकरांना उच्च शिक्षण घेऊनसुद्धा आपले लेकरं मागं आहेत. आपले पती एवढं कष्ट करतात, आपण एवढा पैसा पाणी आपण सगळं काही आपल्या घरात येतो, पण आपल्या घरामध्ये पैसाला पैसा राहत नाही आहे. पैसा कुठे जातो हे सुद्धा आपल्याला कळत नाही. आपल्या घरामध्ये सतत आजारपण दडलेला आहे. आपल्या घरामध्ये धन, यश, मान, सन्मान काही घरामध्ये टिकत नाही आहे. लेकरांमध्ये बुद्धी विद्यासुद्धा नाही आहे, एकोपासुद्धा नाही आहे घरामध्ये. तर अशा सर्व गोष्टींना आज हा उपाय नक्की तोड देणार आहे. तर तुम्हाला हा उपाय केल्याने तर काय होईल, तुमच्या घरातील समृद्धी म्हणजेच केवळ पैसा नाही तर शांती, एकोपाही होईल, मुलांना विद्या बुद्धी मिळते, कारण देवी ललिता ही सरस्वतीचंही रूप आहे. तर त्यामुळे तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. त्याचबरोबर लोकांनी हा उपाय करून अनुभवसुद्धा घेतलेले आहेत. कोणाचं घर विकत नव्हतं तर ते विकले गेलं, कोणाच्या मुलांचं शिक्षण अडकलं होतं ते सुद्धा पूर्ण झाले, कोणाला नोकरी मिळत नव्हती त्यालाही चांगली नोकरी मिळाली. म्हणून हा उपाय श्रद्धेने करा. आणि त्याचबरोबर आज शुक्रवार ललिता पंचमीच्या या विशेष संध्याकाळी विसरू नका, कापुरासोबत ही एक वस्तू जाळा. हा उपाय साधा आहे पण प्रभावी आहे. श्रद्धाने केला तर नक्कीच परिणाम होतो. तर त्याचबरोबर हा उपाय आज आपण बघणार आहोत. तर हा उपाय कुणी करायचा, कोणत्या वेळेत करायचा आणि कसा करायचा हे सुद्धा बघणार आहोत. तर तुम्ही सर्वात अगोदर सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून घ्यायचं आहे आणि देवाला छान असा दिवा वगैरे लावून छानशी अशी पूजासुद्धा तुम्हाला इथे करून घ्यायची आहे. तर सर्वात अगोदर तुम्हाला आज संध्याकाळी सूर्यास्तानंतर किंवा सायंकाळी 6 ते 8 या वेळेत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर मी तुम्हाला परत एकदा सांगते, आज संध्याकाळी सूर्यास्तानंतर किंवा सायंकाळी 6 ते 8 या वेळेत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एका छोटासं ताट किंवा वाटी घ्या, तर त्या ताटात कापूर ठेवा आणि कापुरासोबत तुम्हाला एक विशेष वस्तू ठेवायची आहे. तर ती कोणती आहे, ती वस्तू आहे लवंग. कापूर आणि लवंग जाळून देवीसमोर प्रदक्षिणा घ्या, हात जोडून प्रार्थना करा. तर प्रार्थना करताना तुम्हाला इथे काय बोलायचं आहे, जय ललिता माता, आमच्या घरातलं दारिद्र्य दूर कर, सात पिढ्यांना सुख समृद्धी दे, आमच्या मुलांना विद्या बुद्धी दे, पतीला प्रगती दे, घरात आनंद आण. आणि कापूर लवंगाच्या धुराने घरातली नकारात्मक शक्ती नाहीशी होतात.
कापूर आणि लवंगाचा धूर अत्यंत प्रभावी ठरत असतो, कारण की आपल्या घरामध्ये जे काही नकारात्मक ऊर्जा असते ती पूर्णपणे नाहीशी करते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. त्याचबरोबर कापूर जर आपण कोणत्या कापूरला खूप विशेष हिंदू धर्मामध्ये महत्त्व दिलेलं आहे. कापूर लग्न, पूजा पाठ शिवाय कापूर शिवाय अधुरा आहे. त्याचबरोबर कापूर जर जाळला नाही तर पूजासुद्धा अधुरी राहते. त्यामुळे हिंदू धर्मामध्ये कापूराला खूप महत्त्व दिलेलं आहे. तर त्याचबरोबर सात पिढ्यांचंसुद्धा दारिद्र्य तुमचं नष्ट होईल. लवंगाला अग्नीमध्ये अर्पण केल्याने पूर्वजांना तृप्ती मिळते आणि कापुराने नकारात्मकता सुद्धा नष्ट होते. ही क्रिया म्हणजे आपल्या पूर्वजांना समर्पण करून त्यांच्यासाठी शांती मागणं. पूर्वज तृप्त झाले की ते आपल्या वंशाला आशीर्वाद देतात. त्याचबरोबर घरातील समृद्धी म्हणजे केवळ पैसा नाही, तर शांती, एकोपा आणि मुलांना विद्या बुद्धी मिळते. कारण देवी ललिता ही सरस्वतीचेही रूप आहे. पतीच्या कामात प्रगती मिळते, कारण शुक्रवारी हा लक्ष्मीचा म्हणजेच महालक्ष्मीचा दिवस आहे. लक्ष्मीचा आशीर्वाद मिळाल्याने धन, यश, मन, मान, सन्मान आपोआप मिळतो. तर त्याचबरोबर काही लोकांनी हा उपाय करून अनुभवसुद्धा घेतलेला आहे. कोणाचं घर विकत नव्हतं ते विकलं गेलं, कोणाचं मुलांचं शिक्षण अडकलं होतं ते सुद्धा पूर्ण झालं, कोणाला नोकरी मिळत नव्हती त्यांना चांगली नोकरीसुद्धा मिळाली. म्हणून हा उपाय श्रद्धेने करा आणि त्याचबरोबर शुक्रवार ललिता पंचमीच्या या विशेष संध्याकाळी विसरू नका, कापुरासोबत लवंग जाळा. हा साधा सोपा उपाय पण प्रभावी आहे. श्रद्धेने केलेला तर नक्कीच परिणामसुद्धा होतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर नक्की करा आणि चॅनलवरती सुद्धा नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर सर्वांना.